नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत कोथिंबीरीचे चमत्कारी फायदे. तसं तर कोथिंबीर जे आहे ते सगळ्याच घरामध्ये वापरली जाते, पण त्याचा उपयोग आज आपण जाणून घेऊयात. तर पहिली टीप आहे पचनशक्ती सुधारण्यासाठी कोथिंबीरीचा उपयोग. तर कोथिंबीरमध्ये नैसर्गिक फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे अपचन योग्य रीतीने होण्यासाठी मदत करतात. अपचन, गॅस किंवा पोट फुगणे यांसारख्या सर्व समस्यावर कोथिंबीर ही उपयुक्त ठरते. दररोज जेवणात थोडी कोथिंबीर घालणे पचनतंत्र बळकट होतं. त्यामुळे तर कोथिंबीरच्या चटणीचा उपयोग केल्यास पाचक रसायनांचं प्रमाण वाढतं. तर आपण रोजच्या जेवणामध्ये थोडी कोथिंबीर टाकणं गरजेचं असतं. दुसरी टीप आहे डोळ्यांच्या आरोग्यासाठी लाभदायक. तर कोथिंबीरमध्ये व्हिटॅमिन ए, सी आणि अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणात असतात. हे घटक डोळ्यांचे नुकसान होण्यापासून बचाव करतात. तर दररोज थोडी कोथिंबीर खाल्ल्यास दृष्टी सुधारते आणि थकवा जाणवत नाही. त्यामुळे संगणकावरती काम करणाऱ्या लोकांसाठी किंवा ज्यांना चष्मा असेल त्यांच्यासाठी नियमित कोथिंबीर आहारात असणे फायदेशीर ठरते. तिसरी टीप आहे नैसर्गिक रक्तशुद्धीकरण. तर शरीरात साचलेले विषारी घटक दूर करण्यासाठी कोथिंबीर अत्यंत उपयुक्त आहे. तर कोथिंबीरीचा रस नियमित पिल्यास शरीर रक्त शुद्धीकरण होण्यास मदत होते, त्वचेवरचा उजळपणा वाढतो आणि रक्तातील अशुद्धता कमी होते आणि त्वचेवरती येणाऱ्या पुरळ, फोड, डाग यांना दूर ठेवण्यासाठी हा नैसर्गिक उपाय आहे. तर तुम्ही त्वचेची काळजी आणि शरीराची काळजी घेण्यासाठी कोथिंबीरीचा रस हा नियमित पिला तर त्याचा तुम्हाला फायदा जाणवेल. चौथी टीप आहे रक्तदाब नियंत्रणात ठेवते. उच्च रक्तदाब असणाऱ्यांसाठी कोथिंबीर खूप फायदेशीर आहे. यामध्ये असलेले प्रो पोटॅशियम रक्तवाहिन्यांचा दाब कमी करते, त्याचबरोबर ती हृदयाचे आरोग्य टिकून ठेवते.
कोथिंबीरची भाजी, चटणी किंवा सूप हे उच्च बी पी असणाऱ्यांनी आहारात नेहमी समाविष्ट करावा. यामुळे ज्या लोकांना बी पी आहे त्यांचा बी पी कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होते. पाचवी टीप आहे, सांधेदुखी आणि सूज कमी करण्यास मदत. तर कोथिंबीरमध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असतात, जे शरीरातील सूज, सांधेदुखी कमी करतात. वृद्ध व्यक्तींनी कोथिंबीरचा रस किंवा कोथिंबीरयुक्त सूप घेणे फायद्याचे ठरते. नियमित सेवनाने सांधेदुखीचा त्रास जो आहे तो हळूहळू कमी होतो. त्यामुळे कोथिंबीरचा रस हा नेहमीच सेवन करावा. सहावी टीप आहे, त्वचा आणि चेहऱ्यासाठी कोथिंबीर उपयोगी. तर कोथिंबीरीचा रस हा चेहऱ्यावरती लावल्यास त्वचेला ताजेपणा येतो आणि त्यातील अँटीबॅक्टेरियल गुणधर्मामुळे पिंपल्स, डाग आणि पुरळ हे दूर होतात. कोथिंबीरीचा रस थोडासा बेसनात मिसळून त्याचा फेस पॅक म्हणून लावता येतो. तर अशा प्रकारे तुम्ही चेहरा उजळण्यासाठी, नैसर्गिक सौंदर्यासाठी कोथिंबीरीचा फेस पॅक घरीच तयार करून चेहरा स्वच्छ, चमकदार आणि तेलमुक्त करू शकता. सातवी टीप आहे, केस गळतीवरती नैसर्गिक उपाय. तर कोथिंबीरमध्ये जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर असतात, त्यामुळे ती केसांच्या आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. कोथिंबीरचा रस मुळामध्ये लावल्यास केस गळती कमी होते, केस मजबूत, लवचिक आणि केस वाढण्यास अनुकूल होतात. आठवड्यातून दोन वेळा कोथिंबीरीचा रस लावल्यास फरक तुम्हाला जाणवेल. तर केसासाठी देखील कोथिंबीरचा रस हा खूप महत्त्वाचा ठरतो. आठवी टीप आहे, मधुमेहावरती नियंत्रण ठेवते. तर कोथिंबीरमध्ये असलेले घटक शरीरातील इन्सुलिनची कार्यक्षमता वाढवतात, त्यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण नैसर्गिकरित्या नियंत्रणात राहतं. मधुमेह्यांनी कोथिंबीरची चटणी, भाजी किंवा पाण्यात त्याचे पाणी उकळून घेतल्याने कोथिंबीरचं पाणी प्यावं. तर ही सोपी आणि प्रभावी घरगुती उपाय आहे.
ज्यांना डायबेटीस आहे त्यांच्यासाठी शुगर कंट्रोलमध्ये आणण्यासाठी हा घरगुती उपाय त्यांनी नक्की करून पाहावा. तसेच नववी टीप आहे डोकेदुखीवरती घरगुती उपाय. तर थंडीमुळे किंवा तणावामुळे डोकेदुखी होत असेल तर कोथिंबीरचा रस कपाळावरती लावा. त्याचा थंडावा त्वरित आराम देतो. कोथिंबीरचा सुहासही मेंदूला शांत ठेवतो. हे एक अगदी सोपं आणि केमिकल फ्री उपाय आहे जो वेळेवर आराम देतो. दहावी टीप आहे तोंडाचा दुर्गंध दूर करण्यासाठी मदत. तर कोथिंबीरच्या कवळ्या पानामध्ये नैसर्गिक गोडसर आणि ताजेतवाने गंध असतो. ही पाने चघळल्यास तोंडातील दुर्गंधी दूर होते. विशेषतः कांदा लसूण खाल्ल्यानंतर तोंडात कोथिंबीर ठेवणे हे उपयुक्त ठरते. यामुळे तोंडात ताजेपणा टिकतो आणि आत्मविश्वास देखील वाढतो. तर अशा प्रकारे अगदी सहज उपलब्ध होणारी कोथिंबीर, तर याचे सोपे उपाय आपण पाहिले. तर माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि हा चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुम्हाला मिळेल. तर आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.